केलं चालू.
बाहेर तू गे रे मोबाईल.
अमोल, बोल की तू.
बोल की अमोल.
सर, ही प्रगती 4 वर्ष झालं असंच होते. 4 वर्षातनं 5 वेळ झाले सर असं. आणि काय म्हणजे काय करावं करावं तीच कळलं नाही. म्हणजे काय बोलायला सुचत नाही, काय कसं बोलावं आणि काय बोलावं.
घरची समजे वायबल आहे.
आणि ह्याची आई तर सर सारखी रडतीच बघा, काय कळतच नाही तिला.
रडतीच.
नेमकं काय करावं तीच समज नाही.
तर मित्रांनो, आपण कोरफळे गावामध्ये आलोय. कोरफळे गावामध्ये एवढा तरुण शेतकरी आहे, त्याने जी त्याची उमेद आहे ती त्यांनी अगदी एकदम चांगला माल आहे त्याच्या बागेला. प्रत्येक काडीवर एवढ्या या वर्षीचं वातावरण बघितलं तर घडनिर्मिती होणं सुद्धा मुश्किल वाटत होतं. त्याच्यामध्ये त्यानं एकदम चांगली बाग सांभाळून त्यानं एकदम चांगला माल त्याच्या द्राक्ष बागेला आहे. आणि गोल म्हणजे माझा अनुभवानं सांगतो मी की ती गोल औषध जे आहे आपलं कांद्यामधलं तणनाशक, ते गोलचं इन्फेक्शन झाडावर जाणवतं आहे. आणि गोलची तणनाशकाची त्याचा म्हणजे पाईप जरी वापरला तरी द्राक्षाच्या पूर्ण प्लॉटमध्ये त्याचं जाणवतं. आणि 2,4-D किंवा गोल ही औषध जवळ मारून द्राक्षीचं चालत नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्लॉटमधून तो माणूस स्प्रे घेऊन जातानाच बघितलं, तो पंप पण सापडला असं त्यांचं मत आहे.
मला दिसला ते.
तर ही ही जी विकृती आहे अशी ही विकृती कुठंतरी थांबली पाहिजे आणि प्रशासनानं याच्यामध्ये लक्ष घालून आता लॅबला सोमवार ते बंद असल्यामुळं दीपावलीच्या सुट्टीला, तर ती आम्ही औषध जी केमिकल जी त्या पंपामध्ये सापडलं आहे ती केमिकल लॅबला पाठवून त्याचा रिपोर्ट 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही लवकरात लवकर घेऊ. परंतु मित्रांनो, चोरी करणं, ह्या चोरीमध्ये सुद्धा चोरी करणाराचं निदान 2 दिवस 4 दिवस कुटुंब तरी त्या चोरी केलेल्या पैशावर चालतं. पण ही जी विकृती आहे आणि ही जी तरुण मुलांनी जी नव्या उमेदीनं द्राक्षासारखं पीक उभा केलं आणि त्या पिकाला अशा पद्धतीनं एखाद्यानं खोडसाळपणा करणं ही विकृतीच आहे. याच्या इतकी वाईट वृत्ती समाजामध्ये असू शकत नाही. आता हजारो एकर क्षेत्र द्राक्षाचं असंच राहतं, कारण शेतकरी काय तिथं CCTV लावित नाही आर्थिकमुळं किंवा बाकीच्या गोष्टी करीत नाही. जर अशी जर विकृती वाढत गेली तर समाजामध्ये ही प्रचंड वाईट गोष्ट आहे आणि याच्यामुळं सगळ्याच लोकांचं प्रचंड मोठं नुकसान होऊ शकतं. तर याच्यासाठी द्राक्ष बागायतदारांनी सगळ्यांनी मिळून अशा तरुणांना थोडासा आधार दिला पाहिजे आणि संघटित होऊन त्या जी विकृत वृत्ती आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई किंवा त्यांचा अजून मी आता विचारलं तर त्यांचं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार फक्त ही घेतली आहे, म्हणजे अर्ज घेतला आहे, तर NC घेतली आहे, तर त्याच्यावर पोलिसांनी थोडंसं लक्ष घालून संशयितांची चौकशी केली पाहिजे.
सर, मला एक बोलायचं सर, मला एक बोलायचं आहे. तुमचं म्हणजे कार्य भरपूर आहे, तुम्हाला भरपूर लोक ओळखतात, तुमचा व्हिडिओ भरपूर लोक बघतात. मला फक्त म्हणाय, मी शेतकरीच आहे, मला फक्त एक म्हणायचं की बाबा ह्यात राजकीय कोणी हस्तक्षेप करू नये. राजकीय कुठल्या पार्टीचा आहे किंवा काय आहे असं करून ह्यात हस्तक्षेप अजिबात करू नये.
नाही.
पूर्ण ती जातीनं शेतकरी असावा असला तर कुणी म्हणजे अजिबात राजकीय हस्तक्षेप करू
नाही, राजकीय राजकीय हस्तक्षेप तुम्हाला सांगू का, मी तुमच्या गावात माझं रोज जाणं येणं तुमच्या गावात, नाही तुमच्या गावात अशा गोष्टीला समर्थन करणारे लोक मला तर लांब लांबपर्यंत दिसत नाही ती. आणि कुठलाही राजकीय माणूस अशा वृत्तीला करणार नाही आणि कुठलाही राजकीय माणूस असू द्या की त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्या लेवलला राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे.
करणार तर नाही, त्याला आम्हाला माहित आहे, अशाला कोण म्हणजे होऊ शकत नाही. पण त्यांनी करू नये असं. हे कुठल्या पातळीचं काम आहे काय असं म्हणजे
ह्या वृत्तीचे राजकीय मंडळी सुद्धा तुमच्या तालुक्यातली मला वाटत नाही बरं का. जी प्रमुख लोक आहे ती ती त्यांना निश्चितच सपोर्ट करणार नाही.
करायला नाही पाहिजे. करणार नाही सर, करणार नाहीत ही बी आम्हाला खात्री आहे.
हा.
कारण अशा कृत्याचं कोणीच समर्थन कुठलाच नेता समर्थन करू शकत नाही.
कुठलाच राजकीय माणूस
पण जर कोण करत असेल किंवा करणार असेल तर प्लीज कोणी करू नये आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा व्हावी.
तरी
शिक्षा आम्हाला त्याच्याबद्दल बी काय वैर नाही, पण त्यांना तसं करू नये.
माझं एक तरी पण म्हणणं आहे, ज्या गोष्टी झाल्या त्या बरं का, आता तुम्ही उगाच संशय घेऊन लोकांवर टोकाचा निर्णय घेऊ नये आणि जी काय कारवाई आहे ते आपण कायदेशीर मार्गाने जाऊ, कायदा आपल्या पाठीमागे निश्चितपणे उभा राहील अशी मी आशा व्यक्त करतो.
आम्हाला सर
आणि कृषी परिवारातर्फे मी त्याला लागेल ती सहकार्य इथून पुढच्या काळामध्ये करण्याचा शब्द देतो आणि आमच्याच्यानं जी काय त्याला सहकार्य करता येईल ते आम्ही निश्चितपणे करू.
आम्ही कुठल्याच राजकीय पुढाऱ्याकडे गेलो ना, काही नाही, काही नाही. आम्ही फक्त शेतकरी, आम्ही सर्वसामान्य. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेलो तर त्याची पायरी चढायला सुद्धा आम्हाला नको वाटायला लागली होती.
नाही, मी निश्चितच आता मी इथून बार्शीला गेल्यानंतर मी राजकीय लोकांच्या भेटी घेईन.
तिथून आम्ही गेलो तर आम्हाला विचारलं सर, आम्हाला विचारलं किंवा कशासाठी आला, आम्हाला धाडस सुद्धा होईना किंवा काय सांगावं आम्ही तिथं.
निश्चित आम्ही तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला येऊ, राजकीय कुठल्याही पुढाऱ्याकडे जाऊ
आणि ही पोरग दिसतंय तरी असं, ह्याचा बाप जर बघितला तुम्ही तर काय त्याला लिहायला वाचा येत नाही, नुसता अंगठा बहादूर बाप आहे. आणि गावात नाही, सकाळी उठलं का 2 मिनिटं चौकात असते, भाजी आणून दिली घरी, किती येऊन बसलेलं असतंय आणि हे सारखं खुटरुटू करत असते.
सगळं घरच्या घरी
काय माहित नव्हतं ह्यांना, काहीच माहित नव्हतं. सगळ्यांनी सांगून गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगून.
तरी ज्यांनी बी केलंय ना त्याच्यासाठी मी एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, या प्लॉटवरचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. कारण जो काही 10-20 वर्षामधला माझा अनुभव आहे त्याच्यानुसार गोल औषधाचं इन्फेक्शन 2-3 दिवसामध्ये, आता जे नवीन फुटे आले ते गेल्या 2 दिवसामध्ये तो त्या फुटी निरोगी आले त्या. आणि ह्या प्लॉटला माझं असं वैयक्तिक मत आहे की त्याच्यामुळं बागावर कुठलाही परिणाम होणार नाही. नाहीतरी आपण समजा वांज फुटीच्या 2-3 फुटी आपण काढून टाकणार आहे आणि त्याच्या पाठीमागं आपण उभा राहू आणि इथून पुढे त्याला लागेल ते सहकार्य गावकरी पण करतील आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी पण करतील अशा आशा व्यक्त करतो आणि थांबतो.